नमस्कार मंडळी, आज आम्ही तुमच्यासाठी एक अत्यंत दुःखद आणि गंभीर असं प्रकरण घेऊन आलो आहोत आणि हे प्रकरण राजस्थानच्या जयपूर शहरामध्ये घडलेलं आहे आणि या घटनेमुळे आपल्या समाजातील दोन मोठ्या समस्यांचे भयानक असे दर्शन घडलेले आहे. पहिली समस्या म्हणजे नशेचे व्यसन आणि दुसरी समस्या म्हणजे घरगुती हिंसाचार. एका क्षुल्लक वादावरून एका मुलाने आपल्या आईची निर्घृण हत्या नेमकी का केली आणि हे जाणून घेतल्यानंतर तुम्हाला देखील नक्कीच धक्का बसेल. चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की नक्की काय घडले, त्यामागील नेमके कारणे काय आहेत. जयपूरच्या करधनी परिसरातील अरुण विहार कॉलनीमध्ये पंधरा सप्टेंबर रोजी एक हृदयद्रावक अशी घटना घडली. एकतीस वर्षीय नवीन सिंग या तरुणाने वायफाय कनेक्शन बंद केल्याच्या एका सामान्य वादातून आपल्या एकावन्न वर्षीय आई संतोष देवीची निर्घृण अशी हत्या केली आणि हे सर्व काही त्याचे वडील जे की माजी सैनिक होते आणि आता दिल्ली पोलिसांमध्ये कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत असलेल्या लक्ष्मण सिंग आणि त्यांच्या दोन बहिणींसमोर घडले. आणि संपूर्ण घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि या, आणि या घटनेचे व्हायरल झालेले दृश्य तुम्हाला देखील दाखवतो. एकदा हा व्हिडिओ नक्की पाहून घ्या. या व्हिडिओमध्ये नवीन जो पूर्वी एक I T कंपनीमध्ये काम करत होता आणि गेल्या काही वर्षांपासून नशेच्या व्य-, व्यसनाच्या आहारी गेला होता. नोकरी गमावल्यानंतर तो घरीच बसून राहत होता आणि त्याच्या सवयीमुळे कुटुंबावरती आर्थिक आणि मानसिक ताण वाढत होता. घटनेच्या दिवशी नवीन इंटरनेट वापरत होता, परंतु आई संतोषी देवीने वीज बिलाची काळजी करत वायफाय कनेक्शन बंद केले आणि या छोट्याशा कारणावरून नवीनला इतका राग आला की त्याने आपल्या तर्कशक्तीवरती पूर्णपणे नियंत्रण गमावले. नशेच्या नादामध्ये त्याने आईचा गळा दाबला, तिच्या चेहऱ्यावरती ठोसे मारले आणि तिला काठीने तिच्या डोक्यावरती वार केले आणि ज्यामुळे तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. नवीनच्या या हिंसक कृत्याला रोखण्यासाठी त्याचे वडील बहिणींनी प्रयत्न केले होते, परंतु व्यसनाच्या नादामध्ये तो अनियंत्रित झाला होता. त्याने त्यांना देखील मारहाण केली आणि शेवटी शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि नवीनला अटक करण्यात आली. संतोषी देवीला तातडीने रुग्णालयामध्ये नेण्यात आले, परंतु डोक्याला झालेल्या गंभीर दुखापतीमुळे पोलिसांनी त्यांना मृत घोषित केले. खरं तर या प्रकरणामुळे भारतातील नशेच्या समस्येचे गंभीर असे चित्र समोर आले आहे. राष्ट्रीय आकडेवारीनुसार भारतामध्ये सुमारे चौदा पॉईंट सहा दशलक्ष लोक विविध प्रकारच्या नशेचे सेवन करतात आणि नशेचे हे व्यसन केवळ व्यक्तीलाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला प्रभावित करते आणि त्यांच्यातील संबंध पूर्णपणे तोडून टाकते. अनेक संशोधनामध्ये असे आढळलेले आहे की नशेचे व्यसन आणि घरगुती हिंसाचार यांचा थेट असा संबंध आहे. मित्रांनो, नवीन सिंगच्या या प्रकरणामुळे आपल्या समाजामधील अनेक गंभीर अशा समस्या उघड्या केलेल्या आहेत. नशेचे व्यसन, घरगुती हिंसाचार, आर्थिक तणाव आणि मानसिक आरोग्याच्या समस्या या सर्वांचा एकत्रित परिणाम या दुःखद घटनेमध्ये दिसून येतो. या व्हिडिओला नक्की शेअर करा जेणेकरून अधिकाधिक लोकांमध्ये या समस्येबद्दल जागरूकता निर्माण होईल आणि भविष्यामध्ये अशा घटना टाळता येतील. कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की लिहा.